नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारळेकर यांचा Shushrusha Heart Care Center आणि Speciality Hospital Nerul इथे आलात. अ, कृपया पेशंटचं पूर्ण नाव सांगा.
मकबूल अख्तर इब्राहिम शिरगावकर,
आज वय किती तुमचं
पासष्ट,
आणि कुठे राहायला?
रत्नागिरी.
रत्नागिरी. ओके.
मला अचानक ते हार्टचा प्रॉब्लेम झाला.
हम्म.
दोन्ही हे हात एकदम जाम होऊन छाती पूर्ण एकदम भरून आली.
दुखा ओके. हां.
श्वास घेण्यासाठी पण त्रास व्हायला लागला आणि रात्री बारा वाजता तिथनं निघालो आणि इथे आलो.
हम्म. हम्म.
डॉक्टर साहेबांनी ताबडतोब माझं ट्रीटमेंट चालू केलं आणि लगेच जे त्यांना का उपचार करायचा होता स्पीडला त्यांनी करून दिलं.
चालू केली. हां, योग्य वाटलं. हां. आणि आज तुम्ही ठणठणीत बाहेर आलात.
हो,
दिवसात तुम्हाला कसं वाटलं आमचे डॉक्टर्स, आमची
नाही असं मला वाटलंच नाही की साहेबांनी काय केलं की नाही केलं. म्हणजे इतका छान, इतका छान केलं, म्हणजे असं वाटलंच नाही बघा की कुठं काय केलंय काय नाही.
ते त्यां अच्छा. हो,
त्यांचा त्रास झाला नाही.
असं तुम्हाला जाणवलं नाही की तुमचं एवढं मोठं सर्जरी झाली आहे किंवा ऑपरेशन झालं आहे?
हो,
म्हणजे तुम्हाला आता कसं वाटतं आणि काय फरक वाटतो तुम्हाला?
पहिल्यापेक्षा एकदम चांगलं सर वाटतं मला एकदम.
चांगला वाटतं. हां हां ओके.
म्हणजे मी जेव्हा गावातनं आलो इथे, मला वाटलं पण नव्हतं की मी जगेन का.
हम्म. जगेल की नाही. म्हणजे सरांनी आपले कौशल्य स्किल वापरून तुम्हाला मृत्यूच्या दऱ्यातूनच बाहेर काढलं असं आपण म्हणू शकतो.
येस सर, पण खरोखर त्यांनी जो उपकार केला आमच्यावरती,
हम्म.
नाही त्याच्यावरती आपण काय बोलू शकत नाही एवढं आहे. म्हणजे मी त्यांचं ऋणी आहे मनापासून.
समजतो मी, सम येस, तुमचं मन भरून आलंय, समजते की तुम्ही किती म्हणजे आत्मीयतेनं बोलताय. धन्यवाद, तुम्ही तुमचे अनुभव शेअर केलेत. अ, या चार दिवसात तुम्हाला कुठलाही त्रास झाला का आमच्या हॉस्पिटलकडून?
नाही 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 नाही
ट्रीटमेंट चांगलं ॲक्च्युली. काय एकदम विश्वासाने ट्रीटमेंट करू शकतो ना आपण तसं हॉस्पिटल.
हो. अच्छा.
डॉक्टर चांगले आहेत आणि यांचे एकदम जुने डॉक्टर आहेत, त्यांच्याशिवाय कुठे ट्रीटमेंट करणारच नाही.
हो, यांची.
एवढं रत्नागिरी इथे आले, रत्नागिरी पण डॉक्टर्स आहेत, आहेत भरपूर हॉस्पिटल, पण नाही त्यांना इथेच ट्रीटमेंट पाहिजे.
हं, बरं. हो. अ, इतरांना तुम्ही काय संदेश अ, द्याल आमच्या हॉस्पिटलबद्दल, आमचे डॉक्टर संजय तारळेकर सर यांच्याबद्दल तुम्ही इतरांना काय संदेश देऊ इच्छिता?
हा, हायली रिकमेंडेड. ऑफकोर्स ट्रीटमेंट चांगलं होतं तर रिकमेंड करावंच लागतं.
खरोखर डॉक्टर साहेबांची जी वागणूक, लोकांना ज्या पद्धतीचा प्रतिसाद द्यायला पाहिजे ती एकदम चांगली आणि खरोखर म्हणजे. आणि हॉस्पिटलमध्ये सर्व जे स्टाफ आहे तो खरोखर म्हणजे एकदम व्यवस्थित सर्वांना.
हं. एकंदरीत तुम्हाला इथे मिळालेला ज्या सेवा आहे किंवा ज्या अनुभव आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात असं मी म्हणू शकतो.
हो, शंभर टक्के.
तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला हॉस्पिटलकडून शुभेच्छा देतो.
Okay, thank you, thank you. Thank you.